मराठी सिनेमा बनवणं हे अपने आप में एक चॅलेंज आहे. म्हणजे स्पेशली या तरुण मुलांवर तर इतकं प्रेशर आहे, कारण there is so much competition to look a certain way because of social media. पण कदाचित त्यांची आणखीन जास्त अपेक्षा आहे आपल्याकडून आणि I am sure.
Hello, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Zee Chitra Gaurav Puraskar 2025च्या रेड कार्पेटवर आहे आणि ज्या अभिनेत्री नेहमी एव्हरग्रीन असतात अशा हर्षदा ताई माझ्यासोबत आहे. ताई, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे, सुंदर दिसते नेहमीप्रमाणे, काहीच वेगळं सांगायची गरज नाही, कोणाला क्रेडिट देणार आहे.
तुम्ही सगळे इतके छान माणसं आहात ना की तुम्हाला मला पाहिलं की तुम्ही सगळे कौतुक करायला लागता आणि मी ते खूप सिरियसली घेते की तुम्ही बोललात की मलाही छान वाटतं.
येस, पण
पण येस, आजच्या लुकचं सगळं क्रेडिट हे तन्मय जंगम माझ्या स्टायलिस्टला जातं, कारण त्याच्या ब्रँड तन्वस्त्राची साडी आहे आणि मला आज ह्या 25व्या वर्षाच्या सेलिब्रेशनला मी त्यांनी त्याच्या ब्रँडची साडी नेसते. I am feeling very good.
पण गळ्यातलं, कानातलं, तो सेटच खूप असं उभरून दिसतोय किंवा निखारून दिसतोय तो.
हा सुद्धा खूप छान ब्रँड आहे सोराया ज्वेल्स आणि हा रन करणारी एक खूप गोड अशी मुलगी आहे जिग्नेशा म्हणून आणि खूप एक्सक्विजिट अशी ज्वेलरी असते तिची. And thank you Soraya Jewels for this.
Yes, पण ताई नेहमीप्रमाणे केसात गजरा हा असलाच पाहिजे.
ते आपले सिग्नेचर स्टाईल आहे, ती आपली आहे, त्याच्यावर कोणाचाही हक्क नाही आहे, फक्त रेखांचा हक्क आहे. त्यामुळे एक रेखाजी और एक मैं.
पण आवड आहे.
खूप म्हणजे ॲक्च्युली मला फ्रेग्रन्स, मला वास खूप चालत नाही, पण मला गजरे आणि जी एक फिलिंग येतं ना, एक ट्रेडिशनल, एक काय म्हणतो आपण, सोहळ्यासाठी तयार.
येस.
गजरे माळले की असं वाटतं की सोहळ्यासाठी तयार.
हो, पण हा जो सोहळा आहे ना तो खूप जवळचा आहे. झी म्हणजे ताईच्या जवळचा आहे हे आम्हाला माहितीच आहे. काय सांगणार?
अगं, माझ्या करिअरचं खूप प्राईम मी इथून सुरू केलेलं आहे. म्हणजे जेव्हा हे झी नव्हतं, अल्फा होतं, तेव्हापासून मी इथे असोसिएटेड आहे. मधला काही काळ मी काही काम इथे केलं नव्हतं, पण पुन्हा जेव्हा येणं झालंय तेही जोरदार झालंय लक्ष्मी निवासच्या निमित्ताने. So heart is full of love for Zee आणि ग्रॅटिट्यूड, दुसरं काय.
पण ताई, पहिलं रेड कार्पेट आठवतं का? कारण पहिलं स्पेशल असतं आणि तेव्हा येतानाची ती धाकधूक आणि सगळं एकंदरीत
म्हणजे खूप गोष्टी बदलत गेल्या आहेत गं. म्हणजे जेव्हा हे अल्फा गौरव होतं तेव्हा काय कपडे घालायचे हा इतका प्रेशर नव्हता. आता ते सगळं इतकं प्रेशर आहे. म्हणजे स्पेशली या तरुण मुलांवर तर इतकं प्रेशर आहे, कारण there is so much competition to look a certain way because of social media. पण या मी तेव्हासुद्धा साडी नेसत होते, आजही साडी नेसते. That's my comfort zone आणि मला वाटतं की जर मी कम्फर्टेबल असेल तर मी आपोआप छान दिसेल. So sari is my comfort wear.
पण 2025 मधला कोणता चित्रपट खूप जास्त आवडला?
अगं बघ, मी तुला सांगू, मराठी सिनेमा बनवणं हे अपने आप में एक चॅलेंज आहे. त्यामुळे हे सिनेमे बनणं, थिएटरपर्यंत जाणं आणि मी प्रेक्षकांना हेच रिक्वेस्ट करेन की प्लीज थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा.
चांगला वाईट ते नंतर ठरवता येतं आपल्याला, पण सिनेमा जाऊन बघायला तर पाहिजे. आणि मला वाटतं सगळ्यांची मेहनत आहे. त्यामुळे मी जेव्हा मराठी सिनेमे थिएटरमध्ये जाऊनच बघते आणि मला सगळ्यातलं चांगलं वाईट काही ना काही आवडत असतं. आणि खूप छान छान सिनेमे आहेत गं. एकतर आता तरुण मुलं सगळे सिनेमे बनवतात, ह्याचं इतकं छान वाटतंय मला की प्राजक्ताने फुलवंती केला किंवा स्वप्नील टर्न प्रोड्युसर विथ नाच ग घुमा, त्याच्यानंतर आदिनाथनी पाणी डिरेक्ट केला. सो I think घरात गणपती इतका ब्युटिफुल असा टेक्स्चरचा सिनेमा आला. सो मला वाटतं की इतके छान छान सिनेमे येत आहेत आणि I hope की रसिक प्रेक्षक बाहेर पडून थिएटरमध्ये सिनेमे बघेल.
नक्कीच बघतील ताई, तू सांगितल्यावर तर का नाही बघणार.
नाही नाही, बघतातच ते, पण कदाचित त्यांची आणखीन जास्त अपेक्षा आहे आपल्याकडून आणि I am sure आमचे तेच प्रयत्न आहेत की चांगलाच चांगला सिनेमा तुमच्यासमोर आणावा.
Thank येस, पण शेवटचं विचारते, कोणाला चेअर अप करणारे, आतमध्ये किती कल्ला होणार आहे?
<laughs> सगळ्यांना चेअरअप करणार आहे. मी तुला सांगते ना, मला प्राजक्ताचं कौतुक वाटतंय, कारण ज्या धाडसाने तिने एक वेगळ्या प्रकारचा सिनेमा केला, त्याच्यानंतर आदिनाथनी पाणी डिरेक्ट केलेलं आहे, संबंध जो लहानाचा मोठा माझ्यासमोर झाल्याचा फील येतो तो डिरेक्ट झाला आहे. त्याच्यानंतर नाचगं घुमामध्ये माझी खूप लाडकी नम्रता आहे. So I am rooting for everyone.
Wow, किती छान. हीच अशी एनर्जी आतमध्येही पाहायला मिळणार आहे.
Yes, thank you baby, thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.